नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं आपलं कोकण हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. कर्जत कल्याण राज्यमार्गावर आयशर टेम्पो आणि मोटरसायकलमध्ये भीषण अपघात घडलाय. यावेळी मोटरसायकलवरनं प्रवास करणारं दाम्पत्य हे जबर जखमी झालंय, पण उपचारादरम्यान पतीचा जागीच मृत्यू झालाय, तर पत्नीही अजूनही गंभीर जखमी आहे. एकनाथ बबन शेंडे असं ह्या मयत व्यक्तीचं नाव समोर आलंय, तर पत्नी पत्नी जयश्री एकनाथ शेंडे यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नेरळजवळच्या बेकरे असलपाडा गावामध्ये राहणारं हे दाम्पत्य मोटरसायकलवरनं नेरळच्या दिशेनं येत असतानाच मागनं भरधाव येणाऱ्या आयशर टेम्पोच्या चाकाखाली येऊन हा अपघात घडलाय. घटनास्थळी नेरळ पोलीस हजर झालेले होते आणि टेम्पो चालक वाहन सोडून फरार झालाय. 52 वर्ष एकनाथ बबन शेंडे आणि पत्नी जयश्री एकनाथ शेंडे हे दाम्पत्य बाजार खरेदीसाठी म्हणून आपल्या गावातनं नेरळमध्ये मोटरसायकलवरती निघालेले होते. एकीकडे पाऊस कोसळत असतानाच कर्जत दिशेकडनं कल्याण दिशेनं भरधाव निघालेला ह्या आयशर टेम्पो राज्यमार्गावरच्या टोकरे आंबिवली परिसरामध्ये दुपारी 4 वाजेच्या दरम्यान आला, तेव्हा मोटरसायकलचा हा अपघात घडला. मोटरसायकल थेट टेम्पोच्या पुढच्या चाकाखाली जाऊन धडकली. हा अपघात इतका भीषण होता की मोटरसायकलवरचं दाम्पत्य रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावरती पडलेलं होतं. पतीच्या डोक्याला तर महिलेच्या नाकातनं आणि डोक्यातनंही रक्तस्राव होत होता. यावेळी नागरिकांच्या भीतीनंच टेम्पो चालक आपलं वाहन सोडून घटनास्थळून फरार झालेला होता. जखमींना भिवपुरीमधल्या रायगड हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं, तेव्हा ह्यातला मोटरसायकल चालक एकनाथ बबन शेंडे ह्यांना उपस्थित डॉक्टरांनी मृत घोषित केलं. शिवाय पत्नी जयश्री एकनाथ शेंडे ह्या जबर जखमी झाल्यात आणि त्यांच्यावरती उपचारही सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा दाखल झालेत आणि फरार टेम्पो चालकाचा शोधही सुरू आहे.